समूहासाठी एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे की दोन हजार सतरा साली ही आपण आयुर्वेद महाविद्यालय अ, सुरुवात केली आणि तिचे पहिल्या दोन बॅचेस बाहेर पडत आहेत. थोडंसं मी मागं चाळीस वर्ष जाऊन ज्यांच्या कशामुळं आम्ही डॉक्टर झालो हे थोडंसं आणि संस्थेची काय जे विजन होतं, माझ्या वडिलांचं ॲडव्होकेट अण्णासाहेब दत्तात्रय चव्हाण यांचं काय विजन होतं हे थोडंसं पालकांसमोर मला थोडंसं मांडायचं आहे. शिवभावे जीवसेवा हे सुरुवात करून पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील साहेबांच्या आशीर्वादानं डॅडीनी ही संस्था <clears throat> तेरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव साली ग्रामीण भागात सुरुवात केली. ही संस्था सुरुवात करण्यामागं डॅडींचं एकच होतं की गांधीजींनी आणि यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं की खेड्याकडे चाला, तर डी वाय साहेबांच्या आशीर्वादानं आणि <clears throat> या त्यांच्यातून डॅडींनी संस्था सुरुवात केली. त्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय श्री वसंतदादा पाटील साहेब यांनी एक स्वप्न बघितलं होतं की महाराष्ट्रातले सर्व शेतकऱ्यांची मुलं ही डॉक्टर आणि इंजिनियर्स झाली पाहिजेत आणि त्यासाठी या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये दोन व्यक्तींनी प्रचंड काम केलं. त्याच्यामध्ये सतेज पाटील साहेबांचे आणि D Y Patil education group आणि स्वर्गीय श्री पतंगराव साहेब यांच्या संस्थेमधून जवळजवळ प्रचंड डॉक्टर आणि आम्ही सुद्धा डॉक्टर झालो ते आपल्या बंटी पाटील साहेबांच्या आणि पतंगराव साहेबांच्या आशीर्वादाने. आणि या स्टेजवर म्हणजे बऱ्यापैकी डॉक्टर्स किंवा तुमचे शिक्षक असतील, हे सगळे डॉक्टर्स आणि इंजिनियर झाले फक्त केवळ वसंतदादांच्या संकल्पनेतून आणि आपल्या प-, पद्मश्री डी वाय पाटील साहेबांच्या आणि सतेज पाटील साहेबांच्या संस्थेतून आणि पतंगराव कदमांच्या ह्याच्यातून. म्हणून ह्या लोकांना आपण कधीही विसरून जाता कामा नाही खरं. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही डॉक्टर झालो त्याच्यामुळं आम्हाला सेवा करण्याची थोडी संधी मिळाली आणि ती सेवा म्हणून आम्ही तुम्हाला डॉक्टर बनवण्याचं आम्ही थोडं सु-, सुद्धा स्वप्न साकारलं. आणि ही जी वसंतदादांची जी खरी संकल्पना होती की संपूर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचा शिक्ष-, मुलगा शिक्षण झाला पाहिजे, म्हणजेच शेतकरी सुधारेल. आणि ह्या संबंध योजनेचा जो शिखर गाठला ते आमच्या हसन मुश्रीफ साहेबांनी. कारण गेल्या साहेबांच्याकडे जसं खातं आलं तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड असं शिक्षणामध्ये कॉलेजेस आज मुश्रीफ साहेबांनी, अ, सुरुवात केली. म्हणजे नर्सिंग कॉलेजेस असतील, मेडिकल कॉलेजेस असतील किंवा, अ, याची बाकी फिजिओथेरपी कॉलेजेस असतील, हे ग्रामीण भागाला आणि या महाराष्ट्राला गरज होती. तर जे काम आहे ते आमच्या मुश्रीफ साहेबांनी केलं आणि त्यांच्यामुळं, अ, ह्या आपण ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक नवीन असं महाराष्ट्राचा हे तयार होईल. आणि आज मी अभिमानानं सांगतो की आपलं संत गजानन महाराज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज भविष्यामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक स्वप्न केलं की आयुर्वेदा एक वरच्या लेवलला जर आणायचं असेल तर त्याला इंटिग्रेटेड केलं पाहिजे. तर Sant Gajanan Maharaj Ayurvedic medical college, Nair hospital Bombay, D Y Patil medical college Bombay, JIPMER यांच्या संयुक्त विद्यमाने गोव्यामध्ये एक मोठी कॉन्फरन्स घेतोय की ज्याच्यामध्ये आयुर्वेदाच्या क्लिनिकल ट्रायल्स, क्लिनिकल बेस आणि जर हे केलं तर जगामध्ये आपला आयुर्वेदा पसरवता येईल, ह्यासाठी आपण एक इंटिग्रेटेड पॅथीचं सुद्धा काम करतोय. आणि भविष्यामध्ये तुम्ही आज डॉक्टर झालात, आज तुम्हाला पदवी मिळालेली आहे, परंतु भविष्यामध्ये स्पर्धाही खूप आहे. आज माहिती आहे महाराष्ट्रातले हजारो मुलं आजही परदेशात जाऊन शिक्षण घेऊन येत आहेत. म्हणजे नुसतं डिग्री मिळाली म्हणजे आपण मार्केटमध्ये टिकल असं नाही आहे. ह्याच्यासाठी आपल्याला क्लिनिकल बेस आपला स्ट्रॉंग झाला पाहिजे. आज भारतामध्ये क्लिनिकल ट्रायलचं प्रमाण फार कमी आहे, परंतु आता नवीन विद्यापीठं आले. आता आदरणीय बंडी साहेबांच्या सर्व विद्यापीठामध्ये प्रचंड असं रिसर्चचं काम चालू आहे. ह्याच्याबद्दल आमचाही एम ओ यू झालेला आहे, के एल ई मेडिकल कॉलेजसोबत एम ओ यू झालेला आहे. तर भविष्यामध्ये तुम्ही क्लिनिकल बेस्ड प्रॅक्टिस केला तर भविष्यात टिकाल आणि तुमचे जे आयुर्वेदा प्रोडक्ट्स असतील त्याला भविष्यामध्ये क्लिनिकल बेस खूप स्ट्रॉंग पाहिजे, त्याला एव्हिडन्स बेस्ड प्रॅक्टिस पाहिजे. आम्हीच परवा एक कॉन्फरन्स मी नायर हॉस्पिटलमध्ये चर्चा केली की आयुर्वेदामध्ये जर्मनमध्ये साधारणतः सतरा हॉस्पिटलमध्ये आयुर्वेदाच्या ट्रायल चालू आहेत, तर अजून आपल्याकडे नाही आहे. आता कॅन्सरच्या माध्यमातून आपण बऱ्याचशा दोन तीन कंपनीशी टायअप करून आपण आयुर्वेदाचा पहिला कॅन्सरची ट्रायल आपल्या कॉलेजमध्ये सुरू करतोय. इथून पुढं सुद्धा तुम्ही गेल्यानंतर जरी पोस्ट ग्रॅज्युएट झालात, काही झाला तर तुमचा क्लिनिकल रिसर्चमध्ये काम करणं गरजेचं आहे, तरच आपण भविष्यामध्ये टिकाल. आज आपण डॉक्टर झालो, आपण तुम्ही परदेशात जाणार किंवा बाहेरच्या राज्यात जाणार, तुम्ही प्रॅक्टिस करणार, हे करत असते सेवा म्हणून करा. तुम्ही कॉलेजकडे जे काय नवीन नॉलेज घ्याल ते तुमच्या मागची जी बॅच आहे त्यांना पण तुम्ही नॉलेज शेअर करा. कॉलेजचा जो संबंध आहे, अल्युमिनी जर कॉलेजचा स्ट्रॉंग असेल तर खूप कॉलेज स्ट्रॉंग होतं. तर याचे कारण तुम्हाला मी थोडंसं थोडं सांगतो की गेल्या वर्षी माझ्या मुलग्याला नीटमध्ये टॉपचे मार्क्स पडले, त्यावेळी मी दहा लोकांना विचारलं की कुठलं कॉलेज चॉईस करू, त्यावेळी सगळ्यांनी सांगितलं की B J medical college choice करा. का? तर त्याचा अल्युमिनी स्ट्रॉंग आहे, एम्स त्याचा अल्युमिनी स्ट्रॉंग आहे. ज्या कॉलेजचा अल्युमिनी स्ट्रॉंग तर त्या कॉलेजला विद्यार्थी जास्त प्रवेश घेतात. का? तर त्या मुलांना रेफरन्स, रिकनेक्ट सगळे मिळतात. म्हणून तुम्ही जितकं स्ट्रॉंग व्हाल तेवढं संत गजानन महाराज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज स्ट्रॉंग होईल, आणि जेवढं आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज स्ट्रॉंग होईल तेवढे आपले इथून विद-, पडणारे विद्यार्थी स्ट्रॉंग होते. मी तुम्हाला पुन्हा एकदा, अ, तुमच्या भविष्यासाठी व वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
हा पहिल्यांदाच आज आपण या ठिकाणी सेरेमनी करत आहोत, पदवीदान समारंभ करत आहोत. तर मला विशेष आनंद होत आहे की हा एक चांगला समारंभ आज आम्ही या ठिकाणी केला. बऱ्याच दिवसापासून हा कार्यक्रम पुढं पुढं जात होता. विद्यार्थ्यांची इच्छा होती की एप्रिलमध्ये घ्यायचा, मुश्रीफ साहेबांना आणि इतर लोकांना वेळ नव्हता, त्यामुळं हा पोस्टपोन होत होत आज ऑगस्टमध्ये हा कार्यक्रम घेतला. तर या पहिल्या बॅचच्या माध्यमातून आज जे काही आमच्या संस्थेला प्राप्त झालेले विद्यार्थी आहेत ती खूप चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आयुर्वेद आणि ॲलोपॅथी असं दोन्हीचं संगम करून आज मॉडर्नचंही त्याच पद्धतीने नॉलेज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आज अगदी आयुर्वेद महाविद्यालय म्हटलं की बेसिकली बऱ्याचशा कॉलेजला पेशंट असतात नसतात, तर आज आमच्याकडे पेशंटची कुठल्याही पद्धतीची कमतरता नाही आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात पेशंट आहेत, तसंच मॉडर्न मेडिसिनमध्ये अगदी कॅथलॅब असू दे किंवा रेडिएशन ऑन्कॉलॉजी असू दे आणि ऑल जी काही बेसिक डिपार्टमेंट्स आहेत, medicine, gynaec, E N T, ophthal, यामध्ये बऱ्याच एक्सपोजर आमच्या स्टुडंटला दिलेला आहे. अगदी आमचे स्टुडंट्स ऑपरेशन थिएटरपासून कॅथलॅबपासून I C यूपर्यंत त्यांना डेडिकेटली इंटर्नशिप आणि सेकंड इयरपासूनच आम्ही ड्युटीज स्टार्ट केलेल्या होत्या. त्यामुळे विद्यार्थी हा परिपूर्ण आज आमच्याकडून तयार झालेला आहे. भविष्यात त्यांना कुठलीही अडचण येणार नाही आणि येत्या शैक्षणिक वर्षापासून आम्ही पी जी सुद्धा चालू करत आहोत, तर त्याचाही फायदा आमच्या बाकीच्या बॅचेसच्या स्टुडंटला होईल. तर या ठिकाणी वेळ कमी आहे, तर मी बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.